नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन येत आहे. <clears throat> ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली परंतु खूप कमी मार्क्स घेतात, अगदी पन्नास, शंभर, शंभरच्या आत किंवा मायनस वगैरे अशा प्रकारचे मार्क्स येतात आणि अशा विद्यार्थ्यांना टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये फिजिओथेरपी किंवा bpt <clears throat> म्हणजे बॅचलर ऑफ फिजिओथेरपी नावाचा कोर्स आपल्याला करायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. बऱ्याच वेळा नामांकित संस्था ज्यामध्ये आपण Pravara institute of medical sciences Loni, त्याचबरोबर भारती विद्यापीठ पुणे, भारती विद्यापीठ Sangli, Krishna institute of medical sciences Karad, D Y Patil medical college Pune Mumbai, M G एमच्या <clears throat> इन्स्टिट्यूटसुद्धा, या प्रकारच्या पाच प्रकारच्या इन्स्टिट्यूटच्या भारत महाराष्ट्र राज्यामध्ये नामांकित संस्था आहे की या संस्थेमध्ये आपल्याला ॲडमिशन कसल्याही प्रकारचं म्हणजे न हे करता, म्हणजे कसल्याही प्रकारचं नीटची परीक्षेचा स्कोअरचा आधार न घेता आपल्याला ॲडमिशन करता येऊ शकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना <clears throat> जे काही एम जी एम संभाजीनगर कॅम्पसचा जो काही याच्यासाठी आपल्याला परीक्षासाठी द्यावी लागते, सी ई टी द्यावी लागते त्यांची स्वतःची, बऱ्यापैकी सी ई टी सो सोपी असते, <clears throat> सर्वांचं सिलेक्शन होऊ शकतं. नाही सिलेक्शन झालं तरी पण आपण त्याच्यामध्ये ॲडमिशन करून देऊ शकू. ज्यांचा नीटमध्ये लो स्कोअर आहे त्यांच्यासाठी आपल्याला एम जी एमसाठी संभाजीनगर, मुंबई, नवी मुंबई याच्या या कॅम्पसमध्ये आपल्याला लास्ट डेट जी आहे ती चोवीस जून पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा जी आहे ती तेरा जुलै या दिवशी आहे. एम जी एमची संभाजीनगर आणि मुंबईची सव्वीस जूनपर्यंत परीक्षा फॉर्म भरायचं आहे. त्याच्यासाठीचं खाली तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नि त्यांची लिंक दिलेली आहे एम जी एमसाठी फिजिओथेरपीसाठी ॲडमिशन घेण्यासाठीची लिंक. त्याचबरोबर <clears throat> डी वाय पाटील जे आहे संस्था त्याच्यामध्ये मात्र एकोणतीस जूनला परीक्षा होणार आहे आणि सव्वीस जूनपर्यंत तुम्हाला परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. <clears throat> आणखी भरपूर दिवस पिरियड आहे तरीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. Krishna institute of medical sciences Karad या ठिकाणी आपल्याला बारा जून रोजी परीक्षा होणार आहे, एक्झाम होणार आहे आणि सात जून रोजी पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरायचा आहे. तो त्याची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भारती विद्यापीठामध्ये सांगली कॅम्पस आणि पुणे कॅम्पसमध्ये तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि आठ जून रोजी आपल्याला परीक्षा होणार आहे फिजिओथेरपीसाठी सी ई टी, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. Pravara institute of medical sciences Loni या ठिकाणी आठ जून रोजी एक्झाम होणार आहे आणि ती तेवीस मे पर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. <clears throat> ह्या फॉर्ममध्ये तुम्ही बी पी टीसाठी अर्ज करू शकता. पाचही इन्स्टिट्यूट टॉपच्या इन्स्टिट्यूट आहेत. या ठिकाणी दरम्यान दीड ते दोन लाख रुपये पर इयर फीज आहे. हॉस्टेल वगैरे वेगळं असतं, तुम्ही बाहेर पण राहू शकता. ज्यांना फिजिओथेरपीमध्ये करिअर करायचं आहे परंतु खूप खूप कमी स्कोअर येत आहे आणि मुंबई पुण्याच्या बाहेर किंवा स्टँडर्ड इन्स्टिट्यूटच्या मध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांनी ही सी ई टी द्यायला हरकत नाही. बऱ्यापैकी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. जर समजा तरी पण तुमचे मार्क्स एकदम मायनसमध्ये येत असतील किंवा दहा वीस पन्नास अगदी शंभरच्या आत मार्क्स येत असेल तरीसुद्धा महाराष्ट्र एम यू एम एस महा महाराष्ट्र इन्स्टिट्यूटमध्ये सॉरी एम यू एच एसमध्ये Maharashtra University of Health Sciences नाशिकमधील असणाऱ्या अफिलिएटेड कॉलेजेसमध्ये तुम्हाला शंभर टक्के मेरिटच्या आधारावरती किंवा मॅनेजमेंटच्या आधारावरती तुम्हाला चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये फिजिओथेरपीसाठी ॲडमिशन मिळतं. त्याच्यासाठीचा नीटचा स्कोर आवश्यक असतो. परंतु नीटचा खूप कमी स्कोर येतोय आणि आपल्याला दुसरीकडे जायचं नाही आणि ज्यांनी नीटच दिली नाही आणि यांना मात्र फिजिओथेरपी करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीसाठी आपल्याकडे पण एक सुवर्णसंधी आहे, ती म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये वेगवेगळ्या चांगल्या संस्थेमध्ये सुद्धा नीट परीक्षा न देता सुद्धा परी या ठिकाणी आपल्या सर्वांना एक्झाम न देता आपल्याला फिजिओथेरपीचं ॲडमिशन मिळू शकतं. असे विद्यार्थीसुद्धा संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना कमी स्कोर येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बी पी टीसाठी ॲडमिशनसाठीचा हा संदेश आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.